राघवं रामचंद्रंच रावणारी रमापतिं राजीवलोचनं रामं तव वंदे रघुनंदनम. नमस्कार. सुंदर संस्कार व स्वाध्याय मंडळाच्या वतीने मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवान श्रीरामांची जन्मकथा, त्यांच्या कर्तृत्वाची कथा रामायणाच्या रूपाने सातत्याने ऐकत असतो. या रामायणामध्ये भगवान श्रीरामांचे जे अनन्य भक्त आहेत त्या भक्तांच्या काही कथा आपण ऐकणार आहोत. आज आपण सुरुवात करणार आहोत ती रामायणाची रचना ज्यांनी केली त्या वाल्मिकी ऋषींपासून. वाल्मिकी ऋषी हे भगवान श्रीरामांचे अनन्य असे भक्त आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान श्रीरामांचा जो परिचय, त्यांच्या चरित्राचा परिचय आपल्याला ज्यांच्यामुळे होतो ते वाल्मिकी ऋषी आहेत. या वाल्मिकी ऋषींची कथा अत्यंत सुंदर आहे आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठल्याही अवस्थेत किती अंतर्बाह्य बदल करता येतात याचा उत्तम आदर्श ते आहेत. म्हणून आपण वाल्मिकी ऋषींची कथा सुरुवातीला पाहणार आहोत. वाल्मिकी ऋषी ज्यांनी रामायणाची रचना केली, पण त्यांचा पूर्व इतिहास जो आहे तो मात्र फार वेगळा आहे. वाल्मिकी ऋषींचं मूळ नाव रत्नाकर दस्यू असं आहे. हा रत्नाकर प्रचेतांचा मुलगा आहे. खरं तर वडील त्याचे उत्तम आहेत. त्या वडिलांनी, आईने चांगले संस्कार त्याच्यावर केले, त्याला शिक्षण दिलं, पण त्याला पुढे संगती मात्र चांगली मिळाली नाही, चांगले मित्र मिळाले नाही. दुष्टवृत्तीचे मित्र त्याला मिळाले आणि त्याचा परिणाम त्याचं अभ्यासातलं लक्ष कमी झालं. हळूहळू तो आपल्या मित्रांबरोबर जास्त वेळ राहू लागला, त्यांची संगती करू लागला. ते जे म्हणतील ती प्रत्येक गोष्ट त्याला योग्य वाटायला लागली. त्याचा परिणाम असा झाला की घरातलं त्याचं लक्ष कमी व्हायला लागलं. आईवडिलांच्या लक्षात यायला लागलं की आपला मुलगा बिघडतो आहे. आपण जे चांगले संस्कार त्याच्यावर केले आहेत ते संस्कार तो धुडकावून लावतो आहे आणि मनमानी करतो आहे. अनेक वेळेला त्याच्या आईवडिलांनी त्याला प्रेमाने समजून सांगितलं, की तुझं हे जे वय आहे या वयात तू बेशिस्त वागता कामा नये. नियम पाळायला हवे, अभ्यास करायला हवा, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवायला हवं. जीवनामध्ये महत्त्वाची असणारी जी मूल्य आहेत ती अंगीकारायला हवीत. पण हे सगळं ज्ञान त्याला नकोसं झालं होतं आणि मग तो आपल्या आईवडिलांचा ऐकेनासा झाला. आईवडिलांनी बऱ्याच वेळेला समजावलं. नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की याला आता समजून सांगण्यात काहीही अर्थ राहिला नाही आणि मग याला सुधारण्याचा काहीतरी उपाय आपल्याला करता येईल का म्हणून त्यांनी त्याचा विवाह करून दिला. त्यांना असं वाटलं की त्याचा विवाह झाल्यानंतर त्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी येईल आणि त्यामुळे तरी तो घराकडे लक्ष देईल, त्याचं आचरण सुधारेल, दोन पैसे घरामध्ये कमवून आणेल, आपल्या कर्तव्यांची पूर्ती करेल. त्याचा विवाह केला. विवाहानंतर त्याला आपल्या कुटुंबाच्या जबाबदारीची जाणीव झाली खरी, पण या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी मात्र त्याने वाईट मार्गाचा अवलंब केला. मित्रांच्या संगतीमध्ये राहून मित्रांनी त्याला नको नको त्या सगळ्या गोष्टी शिकवल्या होत्या. सगळ्या प्रकारची व्यसनं तो करत होता, लोकांना धमकावत होता, मारत होता, लुबाडत होता आणि आता तर तो चक्क दरोडे टाकायला लागला. पूर्वीच्या काळी मोठी मोठी जंगलं असायची आणि लोक प्रवास करताना पायी पायी प्रवास करायचे. काही लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर ते बैलगाडीतून, घोडागाडीतून प्रवास करायचे. प्रवास करताना काही महिन्यांचा, काही दिवसांचा असा प्रवास असायचा आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर बरंचसं सामान असायचं, पैसा, धन, संपत्ती याही गोष्टी असायच्या. हे रत्नाकराला माहिती असल्यामुळे तो जंगलामध्ये अशा लोकांची वाट अडवायचा, त्यांना लुटायचा आणि जीवे मारून टाकायचा. त्यांच्याकडचं सगळं धन, संपत्ती हिरावून घ्यायचा आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं. असे अनेक वर्ष गेले. मधल्या काळामध्ये त्याला काही मुलं बाळं झाली. मुलं बाळं, त्याची बायको, आई वडील ह्या सगळ्यांना तो अशा पद्धतीने सांभाळत होता. पण एकीकडे लोकांची निर्घृण हत्या करत असल्यामुळे त्याच्या मनामध्ये दया, क्षमा, प्रेम ह्या गोष्टी नाहीशा होत चालल्या होत्या. त्याला आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त दुसरा कुणाचाही तो विचार करत नव्हता. बाकी सगळी दुनिया ही माझ्यासाठीच आहे. मी कोणाशी कसंही वागावं, कोणालाही त्रास द्यावा, कोणालाही लुटावं, कोणालाही मारावं, अशी त्याची मानसिकता झालेली होती.
त्यामुळे त्या पद्धतीने त्याचा उदरनिर्वाह चालला होता. एक दिवस तो असाच जंगलामध्ये दबा धरून बसलेला असताना देवर्षी नारद तिथून निघाले होते. हातामध्ये त्यांच्या वीणा होती, मुखामध्ये भगवंताचं नाम होतं. नारायण नारायण या मंत्राचा जप करत अतिशय शांत चित्ताने ते मार्गक्रमणा करत होते. त्यावेळेला त्यांचा तो जप, नामस्मरण या रत्नाकरच्या कानावर पडला आणि तो सावध झाला. त्याला असं वाटलं की कुणीतरी धनाढ्य माणूस असेल आणि आपल्याला त्याला लुटता येईल, असं म्हणून तो झाडाच्या मागे दबा धरून बसला. देवर्षी नारद चालत चालत त्याच्या टप्प्यात आल्याबरोबर तो हातामध्ये धारधार शस्त्र घेऊन त्यांच्या समोर उपस्थित झाला आणि जोरजोराने त्यांच्यावर ओरडायला लागला. तू कोण आहेस, काय आहेस, असं त्यांनी नारदांना विचारलं. नारद मात्र अत्यंत शांत चित्ताने त्याच्यासमोर उभे होते आणि नारदांनी त्याच्या प्रश्नांची शांतपणे उत्तरं दिली. देवर्षी नारद त्याला म्हणाले की मी भगवान श्री विष्णूंचा एक दास आहे, सेवक आहे आणि त्यांचं गोड नाम मी सातत्याने गात असतो. पहिला तो रत्नाकर त्यांना म्हणाला की तुझ्याजवळ जे असेल ते सगळं काढून दे, मी दरोडेखोर आहे, जर तू मला काही दिलं नाहीस तर मी तुला मारून टाकेल. देवर्षी नारदांनी सांगितलं की माझ्याकडे एक वीणा आहे, त्या वीणेव्यतिरिक्त काही नाही आणि तुला जर ही वीणा हवी असेल तर तू घेऊन टाक. या वीणेच्या मधुर अशा नादामध्ये आपण भगवंताचं नाम घेतलं तर पराकोटीचा आनंद आपल्याला प्राप्त होतो आणि हेच वैभव माझ्याकडे आहे, असं नारदांनी त्याला सांगितलं. त्याला नारदांचा राग यायला लागला. एक तर नारदांकडे काहीच नाही, दुसरी गोष्ट नारद आपल्याला घाबरत नाहीत याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. कारण आजपर्यंत जी जी लोकं तिथं येत होती आणि तो ज्या लोकांना अडवत होता त्या लोकांच्या दोनच प्रतिक्रिया त्यांनी पाहिल्या होत्या. एक तर लोकं त्याला बघून पळून जात होते घाबरून, किंवा ज्यांच्यामध्ये ताकद आहे अशी लोकं त्याच्यावर प्रहार करत होते, त्याचा प्रतिकार करत होते. पण शांतपणे उभं राहून उत्तर देणारा हा पहिलाच माणूस त्याला भेटलेला होता.
आणि मग त्यांनी नारदांना प्रश्न विचारायला सुरुवात केली की तू देवाचं नाव घेतो तर देव कोण आहेत? नारदांनी सांगितलं की बघ, तू तुझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो की नाही? तुझी बायको, मुलं बाळं, आई वडील यांचा तू सांभाळ करत असशील? तो म्हणे हो, मी करतो. तसंच या संपूर्ण सृष्टीचा जो निर्माता आहे, सांभाळ करता आहे, तो देव आहे, तो परमेश्वर आहे, तो परमात्मा आहे, तोच नारायण आहे आणि त्याचं सुंदर नाम मी घेतो आहे. मग त्या रत्नाकरने पुन्हा प्रश्न विचारला की तो देव काय करतो? नारदांनी त्याला सांगितलं की जो माणूस सत्कर्म करतो त्या माणसाला देव उत्तम आशीर्वाद देतो आणि त्याच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी त्याला भरभरून देतो. पुन्हा रत्नाकरने त्यांना विचारलं की सत्कर्म म्हणजे काय? नारदांनी सांगितलं की कर्म दोन प्रकारचे आहेत, एक आहे सत्कर्म आणि एक आहे दुष्कर्म. सत्कर्म याचा अर्थ चांगलं कर्म करणं, दुसऱ्याला त्रास न देणं, दुसऱ्याला मदत करणं, दुसऱ्याला सहकार्य करणं, दुसऱ्याला जेव्हा गरज असेल तेव्हा आपण उपयोगी पडणं, त्याला म्हणतात सत्कर्म. आणि दुष्कर्म म्हणजे काय? तर दुसऱ्यांना त्रास देणं, दुसऱ्यांना ताप होईल असं वागणं, त्यांचा पैसा, धन लुबाडून घेणं, त्यांना मारणं, हे वाईट कर्म आहे. हे ऐकल्यानंतर रत्नाकरची उत्सुकता अजून जागृत झाली आणि त्यांनी नारदांना विचारलं की सत्कर्म केल्यामुळे काय होतं आणि दुष्कर्म केल्यामुळे काय होतं. नारदांनी सांगितलं की सत्कर्म केल्यामुळे पुण्यगाठीशी मिळतं आणि या पुण्यामुळे आपल्याला चांगलं जीवन मिळतं, आणि दुष्कर्म जर आपण केलं तर आपल्या गाठीशी पाप साचतं आणि त्याचा परिणाम आपल्याला नरकात जावं लागतं. तिथे अनंत अशा हाल अपेष्टा आपल्याला सहन कराव्या लागतात. हे ऐकलं रत्नाकराने आणि त्याने विचार करायला सुरुवात केली की मी सुद्धा आत्तापर्यंत सगळं वाईटच कर्म केलंय. लोकांना सातत्याने मी मारलंय, लुबाडलंय, त्यांचे हातपाय तोडलेत, अनेकांचे खून पाडले आहेत. मी काय वाईट केलं नाही आत्तापर्यंत, सगळं वाईट केलं.
आईवडिलांना छळलंय, आईवडिलांचं ऐकलं नाही, त्यांना धुडकावून लावलं, वाईट संगती केली, नाना गोष्टी मी केल्यात. आणि तो हादरला. हे सगळे विचार त्याच्या मनामध्ये यायला लागले आणि तो हादरला. पण एक क्षणात तो सावरला आणि तो लगेच नारदांना म्हणाला की पण मी जे काही दुष्कर्म करतो आहे ते मी माझ्या कुटुंबासाठी करतो. कुटुंबातल्या प्रत्येक घटकाचं पोषण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पूर्ण करण्याकरता मी हे दुष्कर्म करतो. म्हणून तुम्ही जे काही दुष्कर्माचे परिणाम सांगता आहात ते काही मला एकट्याला भोगावे लागणार नाही, त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबातले लोक पण सहभागी होतील. नारद हसले आणि त्याला म्हणाले की असं कधी होत नाही. जगाचा हा नियम आहे की जेव्हा तुम्ही सुखात असता त्यावेळेला अनेक लोक तुमच्या जवळ येऊन बसतात, पण जेव्हा तुम्ही दुःखात असता त्यावेळेला फारसं कोणीही आपल्या जवळ येत नाही. सत्तेचा उपभोग घेण्याकरता, आनंद लुटण्याकरता 10 माणसं आपल्या मागे पुढे फिरतील, पण ज्या वेळेला आपण अडचणीत असू त्यावेळेला मात्र कोणीही आपली साथ देत नाही. हे त्याने ऐकलं, पण तो म्हटला नाही नाही, तुम्ही म्हणताय तसे माझ्या घरातली लोकं नाहीत. नारद म्हणाले हरकत नाही, तू एक काम कर, घरी जा आणि घरच्यांना विचारून ये की मी तुमचं पालनपोषण करण्याकरता जे वाईट कर्म केलं, लोकांचे खून पाडले, हत्या केली, त्या वाईट कर्मामध्ये तुम्हीही सहभागी आहात ना? त्याला ते पटलं, पण त्याला असं वाटलं की आपण घरी गेल्यानंतर नारद इथून निघून जातील, म्हणून तो नारदांना म्हणाला की मी घरी गेल्यावर तुम्ही पळून जाल. नारद म्हणाले नाही, मी इथेच थांबतो, तुझी वाट पाहतो. पण त्याला नारदांचा भरोसा नव्हता आणि म्हणून त्याने नारदांना चक्क झाडाला बांधून ठेवलं आणि तो आपल्या घराकडे धावत सुटला. आता इथे एक गोष्ट अशी झाली होती की पहिल्यांदा त्याने अशा सत्कर्म करणाऱ्या देवर्षींचा संग प्राप्त केला होता किंवा त्याला तो झाला होता. त्यामुळे काय झालं की एवढ्या जीवनात त्याला कधीही असे विचार करण्याची बुद्धी झाली नाही, ती त्यावेळेला त्याला झाली. सत्संगाचा जो परिणाम आहे तो हा आहे. दुसरी गोष्ट, त्याने नारदांची झाडाझडती घेतली. नारदांनी कुठे काही लपून तर ठेवलं नाही ना, असं म्हणून संपूर्ण त्यांनी त्यांचं शरीर तपासलं आणि त्यामुळे नारदांचा स्पर्श त्याला झाला. संतांचा संग, संतांचा स्पर्श, संतांची वाणी, संतांची दृष्टी माणसामध्ये अंतर्बाह्य परिवर्तन घडवून आणते. का? कारण संत हे सातत्याने परमेश्वराच्या चिंतनामध्ये असतात. जसं देवर्षी नारद आहेत, अखंड त्यांच्या मुखामध्ये नारायणाचं नाव आहे. जसं तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही कीर्तन करत असताना आमची काया ब्रह्मीभूत होऊन जाते. ब्रह्मीभूत होत असे काया कीर्तनी. भगवंताचं नामस्मरण करायला लागल्याबरोबर हा देह सामान्य राहत नाही, तो ब्रह्मस्वरूप होऊन जातो. हे त्या नामाचं महात्म्य आहे. तसंच इथे देवर्षी नारदांचं आहे. आणि नारदांच्या स्पर्शाने, नारदांच्या बोलण्याने, नारदांच्या सत्संगाने आज त्या रत्नाकराचं भाग्य उजाडलं होतं. अत्यंत पापाचरण करणारा तो माणूस विचार करायला लागला आपल्या जीवनाविषयी की आपण काय करतो आहोत, आपण काय करायला हवं, आत्तापर्यंत आपण जे केलं ते योग्य आहे की अयोग्य आहे. हा संत संघाचा परिणाम आहे, प्रभाव आहे. आणि तो वेगाने आपल्या घराकडे निघाला. जात असताना त्याच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलं होतं की मी आत्तापर्यंत काय करून बसलो, कसं माझ्या ही गोष्ट लक्षात आली नाही की मी इतकं पाप करतो आहे, मी कुठेतरी थांबायला हवं होतं, पण तशी बुद्धी मला झाली नाही. असं विचार करता करता तो घराजवळ आला. घरी आल्यानंतर बायकोने विचारलं, आज तुम्ही मध्येच कसे काय घरी आलात? कारण त्याची ड्युटी पूर्ण दिवस भरायची असायची आणि संध्याकाळी तो घरी जायचा. त्याने बायकोला विचारलं, ते सगळं सोड, आई बाबा कुठे आहेत? आई बाबांना बोलवलं, बायकोला बोलवलं, मुलांना बोलवलं, सगळ्यांना समोर बसवलं आणि विचारलं की मी तुमची जबाबदारी स्वीकारली आहे आणि तुमचं पालनपोषण करण्याकरता मी जे काही कर्म करतो आहे त्याच्यात तुम्ही सहभागी आहात ना? सगळ्यांनी एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघायला सुरुवात केली की आज अचानक असा प्रश्न यांनी कसा विचारला, आज याला काय असा साक्षात्कार झाला की जेणेकरून असा प्रश्न आपल्याला विचारतो आहे. बायको म्हणाली, काय झालं ते तर सांगा. तो म्हणाला, नाही, आधी मला सांगा. तर ती म्हणे, असं कसं सांगणार, तुम्ही काय झालं ते सांगा. मग त्यांनी सगळं सांगितलं की मी आत्तापर्यंत तुम्हाला पोचण्याकरता, तुम्ही सुखात राहावं याच्याकरता मी अनेक लोकांना मारलंय, किती लोकांची निर्घृण हत्या केली याची गणतीच नाही.
हे ऐकल्यानंतर घरच्यांनाही धक्का बसला आणि त्यांनी साफ नकार दिला. त्यांनी सांगितलं की आमचं पालनपोषण करणं ही तुमची जबाबदारी आहे, मग त्याच्याकरता तुम्ही दरोडे घालावेत, लोकांना मारावं असं मी तुम्हाला कधीही सांगितलं नव्हतं. त्यामुळे तुमच्या कुठल्याही कर्मात आम्ही सहभागी होऊ शकत नाही. हे त्याने ऐकलं आणि तो डोकं धरून बसला. त्याला देवर्षी नारद आपल्यासमोर दिसायला लागले की ते मुनी, ते संत आपल्याला खरं सांगत होते. तिथून तो निघाला आणि धावत धावत वनामध्ये आला. वनामध्ये देवर्षी नारद शांतपणे त्या झाडाला बांधलेल्या अवस्थेत उभे होते. तो आल्या आल्या त्यांनी लगेच भराभर नारदांना सोडलं आणि पहिल्यांदा त्यांच्या चरणांवरती तो कोसळला. त्याला पश्चाताप व्हायला लागला आणि तो म्हणायला लागला की आता मी काय करू, मी किती पापं करून ठेवली आहेत त्याची गणती नाही आणि याचं काय फळ मला भोगायला मिळेल हेही सांगता येणार नाही. मी खूप चुकलो आजपर्यंत, आता मी काय करू? नारदांनी त्याला समजावलं, त्याच्या डोळ्यातले अश्रू पाहिले, त्याला झालेला पश्चाताप हा खरा पश्चाताप आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याला शांत केलं आणि त्याला सांगितलं की सगळ्या पापातून तापातून मुक्त करणारं भगवंताचं नाम तू घे. आजपर्यंत त्यांनी भगवंताचं नाम घेतलं नव्हतं, कधी भगवंताला नमस्कार केला नव्हता. आज भगवंताचं नाम येणार कसं मुखात? नारदांनी त्याला राम म्हणायला सांगितलं. पण राम शब्दही त्याच्या मुखात येईना, कारण आतापर्यंत जो जो त्याच्या समोर येत असे त्याला तो मरा मरा असं म्हणत असे, मी तुला मारणार आहे, तू आता मर, अशा धमक्या तो देत असे. नारद म्हणाले हरकत नाही. नारदांनी एका झाडाखाली त्याला बसवलं, त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं तू मरा मरा म्हण. मरा मरा म्हणता म्हणता तो शब्द राम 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 या स्वरूपात यायला लागला आणि तिथे तो शांत बसला. एक दरोडेखोर, अत्यंत पापी, उलट्या काळजाचा माणूस रामनामाचं स्मरण करायला लागला. आधी मुखातून रामनाम त्याचा सुरू झाला, नंतर नंतर बाहेरचा उच्चार कमी कमी व्हायला लागला आणि ते रामनाम अंतस्थ व्हायला लागलं, हृदयातून व्हायला लागलं. पूर्णपणे तो रामनामामध्ये तल्लीन होऊन गेला.
किती तल्लीन झाला? इतका तल्लीन होऊन गेला की त्याला आजूबाजूच्या वातावरणाचं भान राहिलं नाही. आपण कुठे बसलो आहोत, काय करतो आहोत, कोण आहोत, हे सगळं काही तो विसरला. एवढंच नाही तर त्याच्या शरीराभोवती मुंग्यांनी वारुळं निर्माण केली, तरीही त्याला त्याची जाणीव झाली नाही. अनेक वर्ष स्तब्धावस्थेमध्ये रामनामामध्ये तल्लीन होऊन गेला. काही वर्षांनी देवर्षी नारद पुन्हा त्या वाटेने निघाले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण इथे रत्नाकरला बसवलं होतं, इथेच कुठेतरी जवळपास तो असायला हवा. आणि शांतपणे त्यांनी डोळे मिटले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की इथल्या परिसरामध्ये झाडं, वेली, पानं, फुलं, दगडं याच्यातून राम नाम स्पंदित होत आहे. त्या रत्नाकराची रामनामाची तल्लीनता इतकी होती की तिथलं सगळं वातावरण राममय झालं होतं, रामनामाने भरून गेलं होतं. आणि म्हणून त्यांनी थोडासा कानोसा घेतला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की एक मोठं वारूळ त्या ठिकाणी आहे. त्या वारुळाला कान लावला आणि तिथे रामनामाच्या लहरी त्यांना ऐकायला आल्या. त्यांनी आपल्या हातांनी हलकेच ते वारूळ दूर केलं आणि बघितलं तर तो रत्नाकर, त्याचं शरीर कृश झालं होतं. शांत चित्ताने रामनामामध्ये तल्लीन झाला होता. त्याची समाधी लागली होती. देवर्षी नारदांनी त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि त्यांना म्हणाले की हे महर्षी, जागे व्हा. सद्गुरूंना पाहिल्याबरोबर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले आणि तो त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. त्यानंतर या वाल्मिकी, वाल्मिकी म्हणजे काय तर संस्कृतमध्ये वारुळाला वाल्मिक असं म्हटलं जातं. त्या वारुळामध्ये बसून त्यांची साधना पूर्ण झाली म्हणून त्यांना वाल्मिकी ऋषी असं म्हटलं जातं. या वाल्मिकी ऋषींनी पुढे एक मोठा आश्रम निर्माण केला आणि त्या आश्रमामध्ये असंख्य विद्यार्थी वेद वेदांताचं ज्ञान ग्रहण करण्याकरता लांब लांबून यायला लागले. अनेक ऋषीमुनी तिथे राहायला लागले. तर असे हे रामभक्त वाल्मिकी ऋषी यांना ब्रह्मदेवांनी स्वतः रामायण लिहिण्याची प्रेरणा दिली. एवढंच नाही तर असा आशीर्वादही दिला की तुम्ही एकाग्र व्हा, श्रीरामांचं चिंतन करा, त्याबरोबर रामायणातला प्रत्येक घटक, प्रसंग आणि घटना तुमच्यासमोर उभी राहील. त्या प्रसंगामध्ये असणाऱ्या व्यक्तींच्या सूक्ष्म अतिसूक्ष्म मनोभावाचंही दर्शन तुम्हाला प्रत्यक्ष होईल. तुम्ही जे लिहाल ते सगळं प्रमाण असेल, असा त्यांना आशीर्वाद दिला. आणि नंतर महर्षी वाल्मिकींनी रामायणाची रचना केली आणि ते रामायण आज आपल्याला उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने महर्षी वाल्मिकी हे श्रीरामांचे अनन्य भक्त आहेत. रामांच्या भक्तीमुळे, रामनामामुळे त्यांचं संपूर्ण जीवन अंतर्बाह्य बदलून गेलं. एक दरोडेखोर ऋषींच्या रूपामध्ये अवतीर्ण झाले आणि हेच महर्षी वाल्मिकी आपले आदर्श आहेत. या कथेतून आपल्या हेच लक्षात येतं की रामनाम हे किती प्रभावी आहे. त्या रामनामाच्या केवळ उच्चारणाने माणसाला सर्व काही प्राप्त होतं, ज्ञान प्राप्त होतं, भक्ती प्राप्त होते. असं हे रामनाम आपण सर्वांनी घ्यायला हवं. आज या ठिकाणी आपण थांबूया. उद्या दुसरा रामभक्ताचा परिचय करून घेऊया. धन्यवाद.